कर्म आणि ब्रह्मांडाचं रहस्य. तुम्ही विचारता, ब्रह्मांड उत्तर देतं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, प्रिय मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण आत्म्याच्या आवाजाला ऐकतो, चेतनेच्या थरांना समजून घेतो आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःला भेटतो. आज मी तुमच्यासोबत एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी तुमच्या विचारांची दिशा पूर्णपणे बदलू शकते. हे धार्मिक प्रवचन नाही, तर ब्रह्मांड आणि कर्माची एक गूढ गणित आहे, जे तुमच्या नशिबाच्या सूत्राला प्रत्येक क्षणी विणत असतं. मित्रांनो, ही गोष्ट समजण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण यामध्ये एक रहस्य दडलं आहे जे तुमच्या आत्म्याला त्या बिंदूपर्यंत घेऊन जाईल जिथं तुमचं नशीब वाट पाहत आहे. चला सुरुवात करूया त्या अदृश्य धाग्यापासून जो आपल्या कर्मांना ब्रह्मांडाशी जोडतो. प्रत्येक विचार, भावना, कृती ही ऊर्जा आहे. ही ऊर्जा ब्रह्मांडाच्या विशाल चेतनेत मिसळते, जिला कॉस्मिक इंटेलिजन्सी म्हणतात. तुमचं प्रत्येक कर्म कंपन निर्माण करतं, जे ब्रह्मांडाच्या भिंतीवर आदळून तुमच्याकडे उत्तर म्हणून परत येतं. मित्रांनो, कर्म म्हणजे फक्त केले तेच मिळालं नाही. कर्म म्हणजे का केलं हा हेतू ब्रह्मांड ओळखतो. दोन माणसं एकत्र एकच कृती करू शकतात, पण परिणाम वेगळा का? कारण ब्रह्मांड फक्त कृती पाहत नाही, ते भावना आणि उद्देश समजतं. चांगल्या लोकांनाही दुःख का? कारण काही कर्मे लगेच फळ देत नाहीत. बीज रोपटं बनण्यास वेळ लागतो. काही कर्म पूर्वजन्मातील असतात, तर काही भविष्यासाठी पेरली जातात. पण जर तुम्ही संयमी, जागरूक राहिलात, ब्रह्मांड योग्य वेळेला तुमचं दार उघडेल. ब्रह्मांड तुमची भाषा नाही, ऊर्जा समजतं. तुमच्या आतील प्रामाणिकपणा, प्रामाणिकता हेच खऱ्या कर्माचे दर्शन आहे. बाहेरून हसणं आणि आतून द्वेष ठेवणं हे ब्रह्मांडाला कधीच फसवू शकत नाही. आत्म्याची शुद्धता हेच सर्वात मोठं कर्म. फक्त चांगल्या कर्मांनी भाग्य जुळत नाही. तुमच्या त्यासाठी संयम, विश्वास आणि प्रतीक्षा ही ही गरजेची आहे. जर आत्म्याला आत्मा दिवा असेल तर कर्म त्याची ज्योत आहे आणि ब्रह्मांड म्हणजे त्या ज्योतीभोवती फिरणाऱ्या संधी. जशी ज्योत स्थिर आणि तेजस्वी, तशी संधी तुमच्याकडे आकर्षित होते. तुमचं भाग्य म्हणजे तुमच्या विचारांचं प्रतिबिंब आहे. मी जसं विचार करतो तसं मी बनतो. मी जसं करतो तसंच मला मिळतं.
प्रत्येक सकाळी डोळे बंद करून स्वतःला सांगा, मी ब्रह्मांडाचा एक भाग आहे. माझं कर्म सात्विक आहे. ब्रह्मांड माझ्यासाठी प्रकाश मार्ग उघडत आहे. ही प्रार्थना तुमच्या आत्म्याला ब्रह्मांडाशी जोडते. योगायोग नाही, विश्व फक्त तुमच्या तरंगाशी जुळतं. जशी तुमची ऊर्जा बदलते तशी संधी तुमच्या जीवनात येते. दुःख का आहे? ब्रह्मांड आईसारखं आहे. कधी प्रसंगी कठोर, पण त्यामागे प्रेमाचं कारण असतं. ब्रह्मांड तुमच्याकडून एकच गोष्ट मागतं, स्वतःवर विश्वास ठेवा. जगात काहीही शक्य आहे जर तुमचं आत्मविश्वास मजबूत असेल. विचार बदला, आयुष्य बदलेल. ब्रह्मांड तुमच्या तयारीकडे बघतं, बोलण्याने नव्हे, कृतीनेच भाग्य बदलतं. ज्या दिवशी तुम्ही ठरवाल आता मागे फिरायचं नाही, त्याच दिवशी ब्रह्मांड तुमच्या बाजूला उभं राहील. मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा. जग जिंकण्याआधी स्वतःला जिंका, कारण शेवटी ब्रह्मांड तुमच्याच आत्म्यात वसलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा, Subscribe करा easy life solution चॅनलला, शेअर करा तुमच्या जवळच्या माणसाशी आणि लक्षात ठेवा, ब्रह्मांड नेहमी उत्तर देत आहे.